विधानसभेची निवडणूक लागली, तर तुमच्या मनातील आमदार कोण आहे?
जयकुमार गोरे, जयाभाऊ.
काय विद्यमान आमदारांनी अशी काय कामं केलीत?
जयाभाऊकडे कोणी सर्वात गरीबात गरीब जरी गेला तर ते समोरून प्रश्न सोडवतात. असं फक्त बोलत नाही की बाबा उद्या करू, परवा करू. ते जागेवरती जेवढं शक्य होतं तेवढं जागेवरतीच कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. आणि आमच्यासमोर वयस्कर माणसं, म्हातारे, गरीबातला गरीब जरी गेला ना तर त्यांनी त्यांचे म्हणजे प्रश्न सोडवलेले आहेत. हे आमच्या समोरच्या गोष्टी आहेत आणि त्यांच्यासारखा नेता पुन्हा होणे नाही. ते सर्वांसाठी आहेत.
कडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत?
म्हणजे थोडक्यात आमची बऱ्यापैकी सर्व कामं होतात आणि आम्ही जयाभावांना निवडून देणार. कमळाचं बटन दाबणार आम्ही आणि जयाभावांना निवडून देणार.
दादा, काय सांगाल, निवडणूक लागली आहे, तुमच्या भागात नक्की विद्यमान आमदारांनी काय कामं केली आणि भविष्यात होणाऱ्या आमदारांना काय कामं केली पाहिजेत, काय वाटते?
ना या आमदारांनी, जयकुमार गोरे यांनी त्यांच्या निवडून आल्यापासून पहिल्यापासून 15 वर्षात गावाशी संकल्प चांगला ठेवला आणि गावात हे दोन दोन तीन देवळाची कामं केलेली आहेत. एक ज्योतिर्लिंग मंदिराचे काम केलेलं आहे आणि खंडोबाचं निंबाळकर मळ्यात एक खंडोबाच्या देवळाचं काम केलेलं आहे. आणि त्याच्यासाठी इकडला चौगलकी गावाच्या दक्षिण बाजूला चौगलकी म्हणून आहे, तिथे एक 2 किलोमीटर रस्ता खडीकरण हे कर झाले, मुरमीकरण खडीकरण झालं आहे. त्याच्यानंतर पाटलाच्या मळ्यातनं जाणारा एका नालाबडणीवर एक ब्रिज चांगल्या पद्धतीनं ब्रिज बांधून रस्ता केलेला आहे. आणि त्यानंतर वरच्या मळ्यात रस्ता डांबरीकर पुसेसावळी ओढ रस्ता ते पिराचा मळापर्यंत एक खडीकरण आता झालेलं आहे. आता डांबरीकरण थोड्या दिवसात करणार आहे. तेवढं आचारसंहिता लागली म्हणून थांबलं आहे. एवढी कामं त्यांनी केलेली आहेत आणि त्यांची चांगले ह्या गावावर जरा श्रद्धा चांगली आहे. आणि आता इथून पुढं <clears throat> कमळालाच मतं देणार आणि गोरे साहेबच निवडून यावे अशी आमची अपेक्षा आहे. हे मागील त्याला काम देतात, येणार आणि त्याच्याविषयी काय दुजाभाव मानण्याची गरज नाही.
दादा, काय सांगाल, स्थानिक युवकांच्या रोजगाराचा एक प्रश्न गंभीर बनलेला आहे. MIDCचा विषय असेल, ही फक्त आश्वासन आहेत, काय सांगाल?
हे आश्वासन लोक ऐकून ऐकून कंटाळून गेलेले आहेत आणि हे जे स्थानिक लोकांच्या रोजगारासाठी जे विचार आहेत ते पहिल्या जे आमदार आहेत, पूर्वी आमच्या अगोदरचे आमदार, त्यांच्या डोक्यात हा विचारच नाही. आता जे आमदार आहेत त्यांच्या डोक्यात विचार आहे की माझ्या प्रत्येक गावागावातला मुलगा हा बेघर नाही राहिला पाहिजे. तर त्यासाठी भाऊनी एवढे मोठे श्रम केले की आज महाराष्ट्रात की देशात MIDC मोठी नाही, अशी MIDC आपल्या म्हसवडमध्ये घेतलेली आहे आणि त्या MIDCचं टोटल आता काम ऑलरेडी चालू आहे. येणाऱ्या एक 1.5 ते 2 वर्षामध्ये ते काम पूर्ण जर झालं, 1.5 वर्षामध्ये होईलच, 1.5 ते 2 वर्ष, तर त्याच्यानंतर माझ्या मते किंवा आम्ही वैयक्तिक स्वतः प्रत्येक गावामध्ये जाऊन जाऊन, प्रत्येक घरोघरी जाऊन जाऊन आम्ही त्यांना सांगणार की तुमच्या घरात कोण मुलगा शिकलेला आहे का किंवा बेकार आहे का, त्या मुलाला आम्हाला रोजगार द्यायचा आहे. तर येणाऱ्या 3 वर्षामध्ये, 2.5 ते 3 वर्षाच्या नंतर गावामध्ये जेही लोक आमची मुंबईला बाहेर आहेत, कुठे 10,000, कोणी 12,000, कोणी 15,000 या सॅलरीवरती काम करतात, त्यांना आम्ही बोलवून घेऊन गावाला ते 20 ते 22, 25च्या रेंजमध्ये त्यांना इथं सॅलरी मिळू शकते. तर हे प्रत्येक गावोगावी जर असे रोजगार भेटले तरी गाव असे कुठलेही वंचित होणार नाहीत गावापासून, रोजगारापासून. आणि रोजगार हे प्रत्येक वेळा 5 वर्षे गेले रोजगार, 5 वर्षे गेले रोजगार, हे वन टाईम काम करू शकतात आणि ते काम करू शकतात एक जयाभाऊ, देवाभाऊ आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब ह्यांच्या व्यतिरिक्त कोणीही करू शकत नाही. आज एवढ्या वर्षापर्यंत सत्ता असताना त्यांच्या लक्षात किंवा त्यांनी हे काय करू शकले नाही, करू शकत होते पण त्यांना ते करायचं नव्हते. म्हणून काय की देवाभाऊ जे आहेत ते गप्प राहणार नाहीत आणि देवाभाऊंच्यासाठी, जयकुमार गोरेंसाठी जी लोकं ऊर्जा देत आहेत ते पूर्ण अंतःकरणातून देत आहेत. जेव्हा पाठ भावांच्यावरती, देवाभावांच्यावरती पंतप्रधानांची प्रेम करतायत. देवाभाऊनी, जयाभाऊनी ज्या आता स्कीम आणल्या, ह्या ज्या स्कीम आहेत ह्या स्कीमपासून 99% लोकांना पूर्ण बेनिफिट ह्या मोदी साहेबांपासून सर्वांना भेटले गेले आहे आणि याचं श्रेय बाकी कुणी घेता कामा नये. म्हणून मी जयाभाऊंचं जे काम आहे ते छोटं काम नाही. आज जनसाहेब त्यांच्या पाठीमागे अहोरात्र पूर्ण पाठीशी त्यांच्या आहे आणि ते भाऊ इथून रात्रीपर्यंत कधीही रात्री तुम्ही त्यांना फोन करा, तुमच्या कामासाठी मदत करतात. आणि प्रत्येक गावागावामध्ये आज त्यांनी आजारी असो, हॉस्पिटल असो, इमर्जन्सी कुठल्या ॲक्सिडंट असो, त्यांच्यासाठी भाऊनी प्रत्येक गावामध्ये लाखाच्या पटीमध्ये मदत केलेली आहे भाऊनी.
ओके.
भाऊ त्या ठिकाणी कधीही मागं सरले नाहीत आणि भाऊंचे एकच विचार आहेत की मला गोरगरिबापासून मला बाहेर यायचं आहे, गोरगरिबांना मला जवळ घ्यायचं आहे. त्यांनी जातीभेद मतभेद कधीही केले नाहीत, सर्व लोकांना समान त्यांनी ठेवून त्यांचा ध्येय त्यांनी पूर्ण करायला ठरवलेलं आहे. हां.
निवडणुकीत आमदार कोण पाहिजे तुम्हाला?
आता त्याचं काय सांगताय? आता आम्ही काय आमदार कोण आहे कोण नाही हा काय सांगायचं?
येणारा आमदार कसा हवा तुम्हाला वाटतंय?
मस्त त्यानं चांगली सोय केली, काय येणार आहे का नाही कुठला पण येऊ दे, त्याला आपली चांगली सोय केली तर
काय काय कामं केली पाहिजे तुमच्या अजून विकासाची?
करते ती मस्त करणार, करते तीच, तसं काय मी आता सांगू शकत नाही, पण आहे.